सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रभाग क्रमांक सहा मधील भाजप उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आला.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सहामधील भाजपच्या उमेदवार सोनाली गायकवाड, सुनील खटके, मृण्मयी गवळी आणि गणेश वानकर यांच्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ रविवारी सकाळी देगाव ग्रामपंचायत येथील जागृत मारुती मंदिरात पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते नारळ वाढवून करण्यात आला. याप्रसंगी व्यासपीठावर आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी आमदार दिलीप माने, भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, भाजपचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष मनीष देशमुख, ज्येष्ठ नेते प्रकाश वानकर, प्रचार प्रमुख हेमंत पिंगळे उपस्थित होते. पालकमंत्री जयकुमार गोरे यांचं सभेच्या ठिकाणी आगमन होताच जय श्रीराम, वंदे मातरमच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला.
भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. देवेंद्र फडणवीस साहब तुम आगे बढ़ो, जया भाऊ तुम आगे बढ़ो.
यावेळी बोलताना पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले की वानकर परिवारानं सोलापूर जिल्ह्यात शिवसेनेची पताका मोठ्या ताकदीनं फडकवण्याचं काम निष्ठेनं पार पाडलं. त्यानंतर वानकर परिवार भारतीय जनता पार्टीच्या प्रवाहात आला आहे. महाराष्ट्र आणि देशाचा विकास फक्त भाजपच करू शकतो या विचारानं वानकर परिवार भारतीय जनता पार्टीमध्ये आलेला आहे. सभामंडपातील गर्दी पाहिल्यानंतर प्रभाग क्रमांक सहामधील चारही उमेदवार निवडून येणार आहेत हे आता ज्योतिषाला सुद्धा विचारण्याची गरज नाही, असंही पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले.
सातत्यानं या भागातल्या लोकांच्या सेवेचं काम, या भागातल्या लोकांना ताकद देण्याचं काम, या भागातल्या माता भगिनींच्या अडचणीला उभं राहण्याचं काम या वानकर कुटुंबानं सातत्यानं केलं आणि त्याच्या आपण सगळेजण साक्षीदार आहे. म्हणूनच शहरामध्ये कायम या भागातनं नगरसेवक म्हणून निवडून जाण्याचं काम त्यांनी सातत्यानं प्रभाग सहा मधनं केलं होतं. मी पहिल्यांदा या वानकर कुटुंबियांना, मग सन्माननीय प्रकाशजी वानकर असतील, गणेशजी वानकर असतील, दत्ता वानकर असतील, या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. त्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो.
आणि त्यांनी या पक्षाच्या मुख्य प्रवाहामध्ये येण्याचा निर्णय घेतला. पण सातत्यानं आपण बघतोय, या शहराचा विकास कोण करू शकतं, या महाराष्ट्राचा विकास कोण करू शकतं, या देशाला मजबूत कोण बनवू शकतं, याचं उत्तर एकच आहे, भारतीय जनता पक्ष. आणि या भारतीय जनता पक्षाच्या प्रवाहामध्ये येण्याची इच्छा या वानकर कुटुंबियाने व्यक्त केली आणि भारतीय जनता पक्षानं मनापासून त्यांचा स्वीकार केला.
दरम्यान आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी आमदार दिलीप माने, भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, भाजपचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांनी आपले विचार मांडले. या प्रसंगी भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष मनीष देशमुख तसंच प्रचार प्रमुख हेमंत पिंगळे यांनीही आपले विचार मांडले. ज्येष्ठ नेते प्रकाश वानकर यांनी मनोगत व्यक्त करताना शतप्रतिशत भाजपचा नारा दिला. यावेळी प्रभाग क्रमांक सहा मधील भाजपच्या उमेदवार सोनाली गायकवाड, सुनील खटके, मृण्मयी गवळी आणि गणेश वानकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी भरत सुर्वे, सिद्धेश्वर कस्तुरे, माजी नगरसेविका मंगलताई वानकर, सोमराज गायकवाड, दत्तात्रय वानकर, विठ्ठल वानकर, महादेव गवळी, किरण वाघमोडे, लखन कारंडे यांच्यासह अन्य मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित.